नावावर शिक्कामोर्तब केलं. तैवान खुल्या अॅथलेटिक्स स्पर्धेत आजही भारताच्या खेळाडूंची सुवर्ण कामगिरी सुरू आहे. स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी भारतानं चार सुवर्णपदकांसह एका रौप्य पदकाची कमाई केली. भालाफेकीमध्ये रोहित यादवनं सुवर्णपदक जिंकलं. चौऱ्याहत्तर पूर्णांक बेचाळीस शतांश मीटर लांब भाला फेकत त्यानं ही कामगिरी केली. तर महिलांच्या भालाफेक स्पर्धेत अनुराणी हिनं छप्पन्न पूर्णांक ब्याऐंशी शतांश मीटर लांब भाला फेकत उत्तम कामगिरी दाखवली. धावण्याच्या महिलांच्या गटात चारशे मीटर मीटर अडथळा शर्यतीत भारताच्या विथ्या रामराजनं सुवर्णपदकाला गवसणी घातली. तिनं छप्पन्न पूर्णांक त्रेपन्न शतांश सेकंदात हे अंतर पार करत सुवर्णपदक पटकावलं. तर क्रिशन कुमार यानं आठशे मीटर अडथळा शर्यतीत सुवर्णपदकाची कमाई केली. पुरुषांच्या चारशे किलोमीटर अडथळा शर्यतीत यशास पलाक्षनंही रौप्यपदक जिंकलं. एकोणपन्नास पूर्णांक बा बावीस सेकंदात हे अंतर पार करत त्यानं रौप्यपदक जिंकलं. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत आज पुरुष एकेरीत विजेतेपदासाठी.